Shirasgaon परिसरातील हारेगाव येथे मतमाऊली भक्तिस्थान येथे दर शनिवारी मतमाऊली यात्रापूर्व नोव्हेना भक्ती होत असते. काल नवव्या शनिवारी नोव्हेना प्रसंगी पवित्र मारिया ईश्वर कृपेची माता या विषयावर शेवगाव येथील फादर सुभाष त्रिभुवन यांनी प्रतिपादन केले. पवित्र देवमाता तिच्या कृपेमुळे आपल्या सर्वांसाठी ती मध्यस्थी करीत असते. विशेष करून जिने देवाचा शब्द ऐकला ती भाग्यवंत माता, जिने देवाचा शब्द आपल्या उदरात वाढवला अशी ती भाग्यवंत माता आणि जिने तो शब्द देवाचा पुत्र जगात आणला अशी ती भाग्यवंत माता की तिला देवाने पृथ्वीच्या आणि स्वर्गाची राणी केली तरीसुद्धा तिच्यामध्ये नम्रता होती, सहनशीलता होती. प्रार्थनेने म्हणून तिला आज शेवटच्या नवव्या शनिवारी तिचे पाचारण काय होते? तिने सर्वांना माणूस बनविले. ती स्वतः म्हटली की देवा तुझ्या शब्दाप्रमाणे माझ्या ठाई होवो. तरीसुद्धा ती विश्वासाचा आदर्श आहे. मी श्रेष्ठ नाही तर प्रभू येशू ख्रिस्त श्रेष्ठ आहे असे त्यांनी सांगितले. या नोवेनाप्रसंगी ख्रिस्त राजा church Ghodegaon, Holy Spirit church Shevgaon, Bhakti Niwas church Pathardi येथील धर्मगुरू father Subhash Tribhuvan, father Abraham Rannavare, father Xavier तसेच तेथील सर्व धर्मभगिनी व हरेगाव येथील प्रमुख धर्मगुरू father Dominic Rosario, father Francis Ohal, father Santan Rodrigues आदी सहभागी झाले. येत्या 4 सप्टेंबर रोजी मतमाऊली यात्रा शुभारंभ सेवानिवृत्त महागुरु स्वामी लुर्डस डानियल यांच्या हस्ते ध्वजारोहण करून होणार आहे. त्यास सर्वांनी सहभागी व्हावे असे आवाहन प्रमुख धर्मगुरू डॉमिनिक रोझारिओ यांनी केले. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी BR Chede.